Gambhire, Riyansh Multitrade Private Limited या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. आमच्या कंपनीचं मिशन आहे की या भारत देशामध्ये 1 लाख लोकांना आरोग्य तसेच त्याचबरोबर रोजगार मिळवून देणं हे उद्दिष्ट आमच्या कंपनीनं ठेवलं आहे. त्या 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 उद्देशाने मी या कुटुंबाला आरोग्य व्यवस्थित होण्यासाठी या कुटुंबातील कुटुंब प्रमुख, तुमचं नाव काय? नितीन सर यांना 3 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि आर्थोजी हे सजेस्ट केलं होतं. हे सजेस्ट केल्यानंतर त्यांना कुठल्या प्रकारे रिझल्ट आला हा आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
सर, हे औषध मी 3 महिन्यापूर्वी घेतली, सुरुवात केली. त्याच्यानंतर मला बराचसा फरक पडलेला आहे. भूक वगैरे लागते आणि चालण्यात पण बऱ्यापैकी आता सुधारणा झाली.